आपल्या या स्वाभिमानी नेत्यासाठी टाळ्यांचा जरा जोरदार आवाज पुन्हा गाबत घेऊया बस नाही परवानगी घेऊन मी नंतर छत्रपती संभाजीनगर इथे जाणार आहे परत मुंबईला जाऊ द्या पुन्हा एकदा साहेबांवरच सभा आहे पण लंकेजी आज खास करून तुमच्यासाठी आले इथे आलेलो आहे मी आणि इथे आल्यानंतर तुमचं दिल्लीसाठी बुकिंग करून आलेलो आहे जर आपण सभा पाहिली हे कॅमेरा जे जे लोक आहेत कॅमेरावाल्याने सभा मागे दाखवली तर सभेचा टोकच कुठे कळत नाही मला तर इथे आहे डावीकडे उजवीकडे खिडक्यांमध्ये मागे हे टोक दिल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे आणि तुम्ही तिथे पण जाल तेव्हा हे टोक तुम्हाला तिथे दिसणार आहे पण हे चित्र आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक मतदारसंघात दिसत आहे आणि हे जे चित्र आपल्याला महाराष्ट्र दिसत आहे तेच चित्र आपल्याला देशभर दिसत आहे कारण कुठे ना कुठेतरी आपल्या कानावर सतत ते चार सो पाच चार सो पाच येत असत पण चारस नाही पाच चार इथं तडीबार लागलेला आहे आणि लोक बोलायला लागले अबकी बार अबकी बार अबकी बार भाजपा तडीबार हे देशभरात वेळ आहे आज आपण पाहिलं असेल कुठेतरी काल मी घोषणा ऐकली साऊथ साफ

आपण पाहिलं तर दक्षिण भारतातून पूर्ण भाजप साफ होते की काय असा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि जबाबदारी आता आपल्यावर आहे मध्य भारत असेल उत्तर भारत असेल की आता आपण आपण भूमिका बजावणार आहोत उत्तर मध्ये बिहार असेल राजस्थान असेल झारखंड असेल दिल्ली असेल ह्यांनी जबाबदारी घेतलेली आहे की आता भाजप सरकार आपल्याला परवडत नाही भाजपा म्हणून आपल्याला शासन जमणार नाही कारण दहा वर्ष आपण अत्याचार पाहिलेत जुमले पाहिलेत आता झुबलेच नाव गॅरंटी केलं दोन हजार चोवीस मध्ये राहू दोन बोलतो आता, आता, <laughs> आता येतोय का आवाज ठीक आहे नाही आवाज तसं भाजीपाद दाखवत असते तर सांगतो त्यांना दावाचा प्रयत्न करू नका येताना जिथून जिथून रोड <laughs> शो येत होता तिथे लाईट बंद करत होते बरोबर ना जितुं जितुं तरी आपल्याला कोणी बंद करू शकत नाही ही भूमिका इथे दाखवलेली आहे ही ताकद आपण दाखवलेली आहे आणि महत्वाची गोष्ट हीच आहे बिहार सर आपण पाहिलं जसं मी सांगितलं दक्षिण भारतात भाजपची एक सीट येत नाही बिहारमध्ये माझ्याच व्हायचं जे आहे तेजस्वी यादव ते देखील लढत आहेत तिथे नितीश कुमारजींनी पलटी मारली पुन्हा एकदा भाजपसोबत केले आणि अनेकदा त्यांनी सोबत सरकार स्थापन केल्यानंतर देखील एक रुपया सुद्धा जी काही पॅकेज देऊ तेवढ्या लाख कोटीचा पॅकेज देऊ मध्ये एक रुपयाची मदत आली नाही आणि आज तेजस्वी यादव मी याद कमी वीस सीट जिंकून दिल्लीकडे रवाना झालेले आहेत झारखंड मध्ये जर आपण परिस्थिती पाहिली तर हेमंत सोरेन साहेब तिकडे मुख्यमंत्री होते ईडी त्यांचा जो भाजपचा मित्र पक्ष आहे ईडी आहे कि सीबीआय त्यांच्या घरी पाठवली उचललं तर आणि आठ दाखलं झारखंडने आता ठरवलेलं आहे की स्वाभिमानी झारखंड आहे झारखंड ऐकून घेणार नाही भाजपची हातालपट्टी करणार हे झारखंडने ठरवलेलं आहे दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल साहेबांना मुख्यमंत्री असताना देखील कोणीतरी काहीतरी सांगितलं की आम्ही एवढे पैसे अरविंद केजरीवाल यांना दिले केजरीवाल साहेबांना तिथे ईडीने अटक केलेली आहे आणि आज आपण कोर्टात पाहतो केजरीवाल साहेब आंबे किती खातात इन्सुलिन किती घेतात याच्यावर चर्चा सुरू आणि हे सगळं सुरू असताना जर तुम्ही चारशे पार करणार असाल भाजप खरोखर चारशे पार करणार असतील तर तुम्ही मला सांगा आज महाराष्ट्राची परिस्थिती आज परिस्थिती काश्मीरमध्ये जी परिस्थिती आहे जी परिस्थिती सगळीकडे पाहता भाजपा चारशे काय तीनशे काय दोनशे तरी पार करू शकणार आहे का तुम्ही मला सांगा करू शकणार आहे आज भाजपाच्या मनात जी भीती बसलेली आहे ती भीती जर नसतील तर आपल्या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षापूर्वीची गद्दारी झाली अडीच वर्षापूर्वी शिवसेना पक्ष फोडला गेला नंतर मागच्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला एक परिवार फोडला आणि ह्या वर्षी आपण पाहिलं असेल काँग्रेस मधून आमदार फोडण्याचा प्रयत्न केला हे सगळं चोरून म्हणजे शिवसेना पक्षाचं नाव चोरलं धनुष्यबाण चोरला घड्याळ चोरलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चोरले काही काँग्रेसचे आमदार चोरले आणि आता ठाकरे पण चोरायला लागलेले आहे पण भाजपाला सीट काय येणं इथं जमणार नाही हे आपण जनतेने ठरवलेलं आहे आज भाजपकडून जो प्रचार व्हायला पाहिजे होता दहा वर्ष जर आपण पाहिलं तर बहुमताचं सरकार चालवलं हुकुमशाही चालवलं या देशामध्ये असं मिलिटरी सरकार नव्हती की दहा बारा पक्ष घेऊन चालवतात स्वतःच सरकार होतं बहुमताचं सरकार होत मागच्या वर्षी मागच्या वेळी दोन हजार एकोणीसला तीनशे तीन आपण जिंकून दिले होते आम्ही देखील त्यांच्यासोबत प्रचार केला होता दोन हजार चौदा मध्ये असेल दोन हजार एकोणीस मध्ये असेल दोन्ही वेळा आपण आम्हीच बसतो नाही आपण सगळे बसत आपल्याला वाटलं होतं दिन नायंगेल आठवतं ना निघाण चे किती लोक आता जर भाजप मध्ये तुमच्या गावात प्रचाराला आले ना अजून एक होत नोवुल्लू पण नोवुल्लू बिती किती दिले निघाण ते ते जर ऐक कारण आपल्याला दोन हजार चौदा मध्ये जी जी बचवत दिली होती काय सांगितलं होतं पंधरा लाख प्रत्येकाचं खातं घेणार होते मी समजतो ते आलेच सगळ्यांच्या खात्यात पंधरा लाख रुपये आले का ओके काही आमदारांनी पंधरा लाख रुपये मला विचारतो हे दोन हजार चौदा ला आपण ऐकलेलं प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार होतं दोन हजार बावीस पर्यंत शेतकरी बांधव तिथे हात वरती करत उत्पन्न दुप्पट झालं झालंय दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला घर मिळणार होतं प्रधानमंत्री आवास योजनेत किती लोकांना घर प्रधानमंत्री महोदयांकडून हा करा महागाई कमी होणार हे सांगितलं होतं डॉलरला रुपये मिळणार होता आज रुपये कितीला डॉलर कितीला आहे जीडीपी अर्थतज्ञचं जीडीपी वेगळं आपलं सामान्य नागरिकांचं जे जीडीपी असतं गॅस डिझेल पेट्रोल हे जीडीपी कमी होणार होतं गॅस दोन हजार चौदा ला कितीला होता आता किती लागलाय बरोबर चारशे पाच झालं डिझेल किती ला होत आता कितीला आणि पेट्रोल कितीला होत आता कितीला मग तुम्ही मला सांगा की दोन हजार चौदा ला आणि दोन हजार एकोणीस ला वर्ष दिली होती ती पूर्ण झाली का झाली का दहा वर्षानंतर माझी अपेक्षा ही होती भाजप जेव्हा प्रचार करेल तेव्हा आपल्याला सांगेल की आम्ही नोटाबंदी केली त्यामुळे काळा पैसा पूर्ण नष्ट झाला पंधरा लाख सगळ्यांच्या खात्यात आले अतिरेकी आम्ही मारून टाकलं नोटाबंदी झाली फायदा कोणाचा झालाय झालाय फायदा मला वाटलं होतं दहा वर्षानंतर जीएसटीचा हो फायदा आपल्या प्रत्येक शहराला होईल प्रत्येक गावाला होईल तुम्हाला सामान्य नागरिकांना होईल आपल्या व्यापाऱ्यांना होईल व्यापाऱ्यांना फायदा झालाय जीएसटीचा नाही सर पण दहा वर्षानंतर आज धक्कादायक गोष्ट ही आहे की भाजपचे नेते प्रचार कशा करतात मटन मांस मच्छी प्रचाराची गोष्ट झाली विरोधी पक्ष काय खातं तुम्ही काय घालता आणि आज तुम्हाला सांगतो की ही जी हुकुमशाही बद्दल आम्ही सतत बोलत आहोत जे आम्ही महाविकास आघाडी म्हणून बोलत आहोत इंडिया आघाडी म्हणून बोलत आहोत ठीक आहे नाही हे उगाच राजकीय गोष्ट नाही खरोखर सांगतो तुम्हाला जर हे सरकार चुकून भाजपाचं कुणाला येणार नाही आम्ही येऊ देणार नाही शपथ घेतलेली आहे पण जर आलं तुमच्या घरात घुसतील आणि तुम्हाला सांगतील काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं तुम्हाला सांगतील काय घालायचं आणि काय नाही घालायचं कारण हे फोट बोलण्यात आणि घरात घुसले की घर फोडणार हे तुम्ही लक्षात ठेवा पण आपल्या या देशाचं दुर्दैव असं आहे या मागच्या अर्थसंकल्पामध्ये जानेवारीचा अर्थसंकल्प जर आपण पाहिला तर निर्मला सीतारामन ताईना चार जाती अरे <laughs> खेळव आता कडे या जाणीवच्या अर्थसंकल्पामध्ये चार नवीन जातीचा शोध शो, शो। निर्मला सीतारामन ताईंनी लावलेला आहे पहिली जात की त्यांनी सांगितलं पहिला वर्ग हे सांगितला शेतकरी होता तू हे बाबा आता का पण दावा दुसरा वर्ग त्यांनी सांगितलेला आहे तो म्हणजे महिला तिसरा वर्ग त्यांनी सांगितलेला आहे तो म्हणजे युवा आणि चौथा वर्ग जो त्यांनी सांगितला तो म्हणजे घरी जरा बसून घे बसून घ्या शांत बसून घ्या गर्दी झालेली आहे मला माहितीये ही सीट शंभर टक्के येणार आहे पण थोडा उत्साह चार जून साठी ठेवा चार जूनला ची गरज नाही मला आपल्याला संसद भवनाचा माईक वापरायचं तर हे जे हे चार वर्ग सांगितले त्यांनी हे जे चार वर्ग मी सांगत आहे आपल्याला निर्मला सीतारामन ताईंनी सांगितलं आता मी चार वर्गांकडे वळणार आहे चार ह्या जातींकडे वळणार आहे शेतकरी महिला युवा आणि गरीब आज मी भी तुम्हाला विचारत आहे चारही जातींमधून या चारही वर्गांमधून या देशामध्ये कोणी खुश तुम्हाला वाटतंय का कोणी कोणी तुम्हाला संतुष्ट वाटतंय का कोणाला असं वाटतंय का वाट की आपले सरकार आहे इथे मी फक्त सगळे शेतकरी बांधव आलेले आज मी भी तुम्हाला विचारत आहे दोन महिन्यापूर्वीची तुम्ही तर वाचली असेल टीव्हीवर पाहिलं असेल दिल्लीमध्ये दिल्लीकडे एक मोर्चा निघाला होता उत्तर प्रदेश मधले शेतकरी होते हरियाणा हरियाणामधले शेतकरी होते पंजाब पंजाबमध्ये शेतकरी होते चंदीगडमध्ये शेतकरी होते आणि हे सगळे शेतकरी बांधव हे सगळे अन्नदाता दिल्लीकडे एवढ्यासाठीच निघाले होते ते तेवढेच आठवण करून येत होते की प्रधानमंत्री साहेब तुम्ही दोन वर्षापूर्वी हो जी आम्हाला वचनं दिली होती ती तुम्ही पण झालं का या शेतकऱ्यांना केंद्र सरकारमधून कोणी अतिरेकी बोलत आहे कोणी माओवादी बोलत आहे कोणी अर्बन नक्सल बोलत आहे कोणी लाठीचार्ज करायचे आदेश देत आहे या शेतकऱ्यांचा जो आदर व्हायला पाहिजे जो ही संस्कृती आपण जी जपत असतो ह्या महाराष्ट्र जपत असतो दिल्लीच्या केंद्र सरकारनी भाजपाच्या सरकारनी ह्याच शेतकऱ्यांवर पूर्ण सैन्यबळ वापरलं लाठीचार्ज केला अश्रू सोडला फायरिंग केलं आणि त्याचा ड्रोन फिरवला डोन कुठे ड्रोन आहे काय ते कुठे गेला डोन हा बरोबर आहे कारण हाच ड्रोन जो का तुम्हाला इथे भीती वाटत नाही ड्रोनची कारण ह्याचा कॅमेरा आहे त्या दिल्ली सरकारनी केंद्र सरकारनी भाजपाच्या सरकारनी शेतकऱ्यांवर ह्याच ड्रोन मधून आहे हे सरकार आणि हे भाजपा तुम्हाला मान्य आहे का आए। हे भाजपा लाठीचार्ज करणारे शेतकऱ्यांवर तुम्हाला मान्य आहे का हे भाजपा आश्रूधूर सोडणारे शेतकऱ्यांवर तुम्हाला मान्य आहे का आठवा आपले महाविकास आघाडीचे दिवस दिल्लीपर्यंत का मी आपल्या महाराष्ट्र उद्धव साहेबांनी एक वचन दिलं होतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत वचन दिलं होतं मला तो क्षण आखड नागपूरचं अधिवेशन होत सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून सांगितलं की मी माझ्या शेतकरी बांधवाला वचन दिलेलं आहे की दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज आहे ती मला कर्ज माफ करायची मुक्त करायची आहे आणि ती कर्जमुक्ती आपण नागपूरमध्ये जाहीर केली ती कर्जमुक्ती महाविकास आघाडीची ती कर्जमुक्ती उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीची आपल्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती होती पोचली होती ना सगळ्यांकडे आपला कुटुंब प्रमुख हा असं झालं पाहिजे आपल्याला आठवत असेल महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये अर्थचक्र बंद पडलं होतं कोविडचा काळ होता काय करणार आपण अर्थचक्र कसं सुरू करणार आहे अनेक बैठका व्हायच्या पवार साहेब आम्हाला सांगायचे की असं करूया असं करायला पाहिजे आम्हाला गायडन्स द्यायचे थोरात वगैरे आम्ही सगळेच चर्चा करायचो पण त्यावेळी देखील मला वाटतं जेव्हा जेव्हा या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर काही आपत्ती आली असेल अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल सततचा पाऊस असेल दुष्काळ असेल तेव्हा तेव्हा जी काही मदत आपण करू शकलो शंभर टक्के कदाचित नाही करू शकलो पण जी काही मदत करू शकलो ती केली होती की नव्हती केली आपण मदत पोहोचली होती ना आपल्यापर्यंत पण गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मी पाहत आहे हे अवकाळी सरकार बसल्यानंतर हे खोकी सरकार हे मिंदे सरकार आपल्या डोक्यावर बसल्यानंतर हे शेतकरी आपले आत्महत्या आप वाढत चाललेले आहेत आपत्त्यावर आपत्त्या येत चालल्या आहेत कधी अवकाळी पाऊस कधी गारपीट कधी विजा चमक कधी सततचा पाऊस लागतो पण हे सुद्धा रुपयाची मदत अजून झालेली नाहीये प्रशासनाने आपलं काम केलं असेल पंचनामे झाले त्या जीव टॅगिंग वगैरे सगळं झालंय पण तुम्ही मला सांगा या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राचा कृषी मंत्री तुम्ही पाहिलात का कधी पाहिलं तुमच्या शेतातला आणि बघा आज मी तुम्हाला विचारतोय जसं तुम्ही इथे बसलेला हा पहिला वर्ग जो शेतकरी आहे दुसरा वर्ग आपला युवा याला सोडून घेऊया की दुसरी जात जी निर्मलाता मी सांगितली दुसरी जात युवा आहे आज मी ते तीस वर्षाचा इथे तरुण आहे मी तुम्हाला आज शेतकरी बांधायला विचारत आहे तुम्हाला वाटतं का जी माझ्या वर्षाची मुलंबुली आहे तुमची जी पुढची पिढी आहे त्यांनी शेती करावी त्यांनी करा कृषी क्षेत्रात द्यावं असं वाटतं तुम्हाला वाटतं का नाही वाटत तू सर सांगा का नाही का मी शेती करावी शेतमाला भाव नाही पुढे का भाव वाढत चालला अजून बंदी अजून

एक तरी नवा उद्योग हो एक तरी प्रायव्हेट उद्योग हो, एक तरी रोजगार हा महाराष्ट्रात आलेला तुम्ही ऐकलाय का कुठे गेले सगळे वेदांत बॉक्स पण गेलं कुठे एअरबस टाटा गेला कुठे पंधरा पार्क गेलं कुठे मेडिकल डिव्हाइस पार्क गेला कुठे पार्क गेला कुठे वर्ल्ड कप ची पायझन गेली कुठे त्या दिवशी महाराष्ट्रात कोणीतरी बोललं होतं की पुत्रप्रेमामुळे शिवसेना फुटली आणि पुत्री राष्ट्रवादी काँग्रेस फुटली मग काय पुत्रप्रेमामुळे आपण वर्ल्ड कप नव्हतो ऐक लाईन पवार साहेब जीवार काय लाईन पण जिंकलो होतो महाराष्ट्र माझी ही भूमिका नेहमी राहिली की जे चार राज्याला मिळालंच पाहिजे ना मग लडाखचे अधिकार असतील ते त्यांना मिळायला पाहिजे आसामचे असतील ते त्यांना मिळालंच पाहिजे मणिपूर शांत झालं पाहिजे केरळचे मिळालंच पाहिजे बिहार असेल गुजरात असेल त्यांचं त्यांना मिळालंच पाहिजे पण महाराज इथेच हल्दीराम्स रेस्टॉरंट मध्ये मिळेल तुम्हाला तुमचा धिनाधिंधावाला देशी स्वाद तुम्ही चाखून पाहिलात का तुमचा धिनाधिंधा हल्दीराम्स आज आपण पाहतोय प्रायव्हेट उद्योग नाही रोजगार नाही कॉर्पोरेट जॉब नाही पर्याय मिळतो आपल्याला नोकर भरतीचा पेपर फुटीचा तर आपण ऐकलं असेल तलाठी भारतीचा पर्वाकडे पेपर होता दोन तीन महिन्यापूर्वी दोनशे मार्काचा पेपर किती मार्का दिला पण मुद्दा हा आहे तुम्ही समजून घ्या हे पेपर फोडणारे जे लोक आहेत ते परत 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 पर, पर, प्र, प्रत्येक वर्षी पेपर फोडतात काही दिवसांसाठी जेलमध्ये जातात मग जेलमधून सुटून बाहेर येतात कोणाही एकदा पेपर फोडीला लागतात आणि हा कायदा आपल्या जो राज्यात आहे तो एवढा मोकळ आहे की आपण त्यांना असंच सोडून देतो वर्षान वर्ष महाराष्ट्रातून अनेक वेगळ्या वेगळ्या केंद्रांवर आपल्या शहरांमध्ये तरुण मुली येतात अभ्यास करतात मेहनत करतात आणि जी स्वप्न चिरडली जातात त्या स्वप्नांच्या आड आता हे सरकार जे येतात त्याला आपल्याला बदलायलाच लागेल आज मी तुम्हाला शब्द देत आहे जेव्हा आपलं इंडिया आघाडीचं सरकार तिथे केंद्रस्थळी बसेल तेव्हा आपण असा कायदा काढू की जो कोणी पेपर मोडेल त्याला कमीत कमी, कमी दहा वर्षाची सजा झालीच पाहिजे हा आपण कायदा आणू आज तरुणांसोबत तुम्हाला जो विचारायचा आहे महिला तरी महाराष्ट्र सुरक्षित वाटत आहे you mm -hmm. आपल्या शहराचे विक्रम भय्याजी राठोड संभाजीराजे कदम भगवानजी कुलसौंदर अशोकजी दैफोले बाळासाहेबजी बोराटे नगरसेवक योगीराजी गाळे आदित्य साहेब ठाकरे शुभस्ते शिवंदन बांधूर आणि शिवसेनेचा पक्ष प्रवेश झालेला किलदार बीर सिंग यांचा शिवसेना उद्धव बाळसाहेब ठाकरे या आपल्या पक्षात मनपूर्वक